नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar न्यूज चॅनल. Galai Samachar न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सुहास बाबर यांची मुख्यमंत्र्यांकडे मोठी मागणी. खानापूर मतदारसंघातील वंचित गावांचा डोंगरी विभागात समावेश करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी. सुहास बाबर यांचे विधान. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रयत्नातून 13 मार्च 2024मध्ये खानापूर आटपाडी मतदारसंघातील 46 गावांचा शासन निर्णयानुसार डोंगरी विभागात विकास कार्यक्रमांतर्गत सुधारित निकाशानुसार समावेश करण्यात आला. परंतु खानापूर आटपाडी तालुक्यातील डोंगराळ भागातील काही गावांचा त्यामध्ये समावेश करण्याचं राहिलं. त्यानंतर राहिलेल्या गावांची डोंगरी भागामध्ये समावेश करण्याबाबत मागणी, त्याचा पाठपुरावा करून सुहास भैया बाबर यांनी मुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन मागणी केली. त्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी त्यावर त्वरित प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशन दिले आहे. खानापूर तालुक्यातील डोंगराळ भागातील जकीन वाडी, दोंगडेवाडी, शेडगेवाडी, करंजे, बाबंडे, पोसेवाडी, मोही, रामनगर तसेच आटपाडी तालुक्यातील करसुंडी, काळेवाडी, निंबेवाडी, फडवळकरवाडी, झरे या गावांच्या डोंगरी विभागात समावेश करणे बाबतची मागणी केली आहे. खानापूर आटपाडी तालुक्यातील वंचित गावे डोंगराळ भागात असून त्या गावांच्या डोंगरी विभागात समावेश केला पाहिजे व त्या गावांना योग्य तो न्याय मिळाले पाहिजे, अशी आग्रही मागणी मुख्यमंत्र्यांकडे सुहास बाबर यांनी केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी यावर सकारात्मक भूमिका घेतली असून लवकरच कार्यवाही होईल व त्या गावांना योग्य न्याय मिळेल, अशी माहिती सुहास बाबर यांनी दिली.
तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.